कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ व NDDB यांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाखाली 2017 आणि 18पासून आपण आयुर्वेदिक उपचार पद्धतीवरती काम करत आहोत. विशेष करून स्तनदाह हा जो रोग आहे त्याच्यावरती विशेष काम करत आहोत. त्याचा प्रचार आणि प्रसार आयुर्वेदिक उपचार पद्धतीद्वारे करण्याच्यासाठी आम्ही प्राधान्याने करत आहोत. याचाच एक भाग म्हणून मान्य संचालक मंडळाने मागील 3 वर्षापासून एक रिसर्च प्रोजेक्ट देखील हाती घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये 67 लाख रुपये एवढा खर्च आम्ही करून TDU ही बेंगलोरमधील जी नामांकित असणारी आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये काम करणारी जी संस्था आहे त्याच्याबरोबरीनं आम्ही करार करून त्याच्यामध्ये आम्हाला ज्या पद्धतीने आयुर्वेदिक उपचार पद्धतीवर काम करायचं होतं त्याचं मार्गदर्शन आम्ही त्यांच्याकडून घेतलं आणि तो देखील अतिशय यशस्वी असा प्रोजेक्ट आम्ही साध्य केलेला आहे. त्याचाच पुढचा भाग म्हणून आपण 22 तारखेला आपण त्याचं उद्घाटन माननीय नेते मंडळींच्या हस्ते केलेलं आहे. म्हणजे याच्या पाठीमागं मूळ उद्देशच असा आहे की नैसर्गिकपणे सहज उपलब्ध असणाऱ्या आणि पारंपरिक पद्धतीने जी औषधं आपल्याकडं उपलब्ध आहेत तर त्याचा वापर करून दूध उत्पादनावरचा होणारा खर्च हा कमी करणे आणि त्याच्याच बरोबरीनं त्याच्याच एक भाग आहे की ज्याला आम्हाला सर्वोच्च प्राधान्य द्यायचं आहे की ग्राहकाला सुरक्षित आणि स्वच्छ चांगल्या पद्धतीचा दुधाचा पुरवठा आम्हाला करता येईल. आपले ग्राहक जशा पद्धतीने चोखंदळ आहेत त्याच पद्धतीने गोकुळ देखील त्यांना चांगल्या पद्धतीचं स्वच्छ आणि सुरक्षित दूध देण्यासाठी कटिबद्ध आहे. त्याचाच हा एक भाग आहे की औषध उपचार जे करावे लागणारे जनावरांवरती आहेत ते आयुर्वेदिक पद्धतीने जर केले तर त्याच्यामधून जे निर्माण होणारं जे दूध आहे ते अँटीबायोटिक्स फ्री, प्रतिजैविके विरहित दुधाच्या निर्मितीकडेच आमचा प्राधान्याने कल आहे. स्तनदाह प्रतिबंध प्रचार आणि प्रसार कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध आजारांवरती पारंपरिक उपचार पद्धतीसाठी आम्ही काही पॉकेट डायरी तयार केलेली आहे. त्याचाच एक भाग जर बघितला तर आपण 19 प्रकारच्या आजारांवरती साधारणपणे याच्यावरती आम्ही उपचार पद्धती तयार करून दिलेल्या आहेत. पहिल्या फेजमध्ये 6 आजारांवरती असणाऱ्या रेडी प्रिपरेशन्स तयार करून ज्या उत्पादकांना सोयीच्या होतील अशा पद्धतीच्या प्रिपरेशन्स आम्ही तयार करून पॅकेटमध्ये त्यांना रेडी डोस वापरण्यासाठी देत आहोत. गोकुळच्या सर्वच दूध उत्पादकांना माझं आव्हान आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण जो गोकुळनीचा हर्बल पशुपूरक उत्पादनांचा जो प्लांट चालू केलेला आहे त्याच्यातील जे उत्पादन आहे त्याचा जास्तीत जास्त वापर करून दूध उत्पादकांनी जास्तीत जास्त आपल्या जनावरांना सशक्त ठेवावं, आरोग्यमय ठेवावं आणि त्याच्यातून दूध उत्पादन जे होईल ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं सुरक्षित असं दूध उत्पादन निर्मिती करून दूध संघाला सहकार्य करावं.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.